नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, ही दृश्य तुम्ही पाहतात ही अत्यंत सुखदायक दृश्य आहेत. माजलगाव डॅमकडे दुपारी बारा वाजता पाणी येतानाची ही दृश्य आहेत. जायकवाडीच्या उजव्या कालव्यातून पाणी सोडण्यात आलेलं आहे आणि आता हे पाणी माजलगावच्या दिशेने जात आहे. माजलगाव धरणाकडे हे पाणी चाललेलं आहे. अत्यंत महत्त्वाची, अत्यंत मोठी बातमी सध्या जायकवाडी धरणाच्या संदर्भाने येते. जायकवाडी धरण हे आज सत्याऐंशी पॉईंट तीन टक्के भरलेलं आहे. संपूर्ण जलसाठा, एकूण जलसाठा हा ब्याण्णव पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के इतका झालेला आहे आणि सत्याऐंशी पॉईंट तीन टक्के जायकवाडी धरण भरलेलं आहे. त्यामुळे जायकवाडी धरणातल्या उजव्या कालव्यातून कालपासूनच पाणी सोडण्यात आलेलं होतं आणि दुपारी बारा वाजता हे पाणी माजलगाव डॅमकडे जातानाची दृश्य आपण पाहतो आहोत. तर अतिशय सुखदायक ही दृश्य आहेत बीड जिल्ह्यासाठी, माजलगाव तालुक्यासाठी. माजलगाव डॅमकडे हे पाणी चाललेलं आहे. निश्चितच यावर्षी माजलगाव डॅममध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाणी हे पोहोचणार आहे आणि माजलगावच्या परिसरातील मंडळींना या पाण्याचा मोठा फायदा देखील होणार आहे. तर जायकवाडी धरण हे आता पूर्ण क्षमतेने भरतं आहे आणि अवघ्या काही क्षणातच किंवा कुठल्याही क्षणी जायकवाडी धरणाचे दरवाजे हे उघडले जाऊ शकतात आणि जायकवाडी धरणातून हे नदीपात्रात, गोदावरी नदीपात्रात पाणी सोडण्याची तयारी आता पूर्ण झाल्याची माहिती सध्या समोर येते आहे.